नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही लोक? तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक चांगला टॉपिक घेऊन आलो आहे. म्हणजे आजचा मी तुम्हाला ब्लॉग या कारणास्तव बनवतो आहे की आपले जे गणपती बाप्पा आहेत ते आपल्याकडे आमच्या सोसायटीमध्ये येणार आहेत. तर त्याच्यासाठी आमच्या लोकांचं चालू आहे डेकोरेशन. तर ते डेकोरेशन दाखवण्यासाठी मी तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन आलो आहे. डेकोरेशन म्हणजे कंप्लीट नाही झालं आहे, आज आमचा पहिला दिवस आहे. तर आम्ही पहिल्या दिवसामध्ये काय काय डेकोरेशन करतोय, म्हणजे कशी त्याची सुरुवात केली, कुठपर्यंत आमचं काम पोचलं आहे, हे मी तुम्हाला या डेकोरेशनमध्ये दाखवणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला 3 ते 4 दिवसाचा डेकोरेशन आपला जो आहे तो या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहे. 1 day, second day, third day, आपल्याकडे फक्त 3च दिवस उरलेले आहेत. 3 दिवसामध्ये आपल्यासाठी गणपती बाप्पाचा बेस्ट ऑफ बेस्ट डेकोरेशन करायचं आहे आणि तो पण कमीत कमी खर्चामध्ये. आणि याच्यासाठी आपले मित्र आहेत जे दिवसभर कामाला जातात आणि संध्याकाळी रात्री 12-1 वाजेपर्यंत आपले सोबत राहून डेकोरेशनची कामं करतात. तर मित्रांनो, आपल्या डेकोरेशनचे जे आपले मित्र तयारी करत आहेत त्यांच्यासाठी गरमागरम चहा आपले परबसाहेब बनवत आहेत. परबसाहेब हाय करा. परबसाहेब पण काय ऐकत नाही आज, सगळ्यात मस्तपैकी. तर बघा, हे आपल्या सोसायटीचं ऑफिस आहे, याच्यामध्ये सगळेजण डेकोरेशनची तयारी करत आहेत. तुम्हाला मी दाखवतो काय काय आपलं काम चालू आहे ते. आता तर आपला फर्स्ट सेकंड डेज आहे, त्याच्यामुळे बेसिक आहे, त्याच्यात काय आपल्याला एवढी जास्त तुम्हाला अशी आयडिया येणार नाही. पण प्रत्येकजण बघा कसं गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मन लावून काम करतायत. हे आमचे मयूर दादा जे एवढं मन लावून काम करतायत की त्यांच्याबद्दल काही सांगू शकत नाही, कारण की ते तर गणपती बाप्पाचे खूप मोठे दिवाने आहेत. ते तर वर्षभर वाट बघत असतात की आमचे बाप्पा कधी येणार. आणि हे आमचे राकेश दादा काम, घर आणि हे सगळं सांभाळून पण डेकोरेशनसाठी वेळ देतात, प्रत्येक वेळा वेळेच्या वेळेवरती येतात. राकेश दादा हाय करा.
हाय.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप मजा येते, मस्त एकदम डेकोरेशन गणपती बाप्पासाठी.
बघा राकेश दादा पण खुश झालेत. हा आमचा बाबू डेकोरेशन करतो तो करतो, पण फोनवरती खूप जास्त बोलतो. फोनवरती बोलतोय पण डेकोरेशन तेवढाच लक्ष दे. जर काय चुकलं तर तुझं नाव येणार तिकडे, सगळेजण तुला बोलणार.
तर बरं आहे,
आणि हा सुशांत दादा,
माझं तरी नाव येईल.
सुशांत दादा जे आहेत ते आपल्याला हल्ली तर असे कुठे तुम्हाला बघायला भेटणार नाही, बाहेर पोरांमध्ये दिसणार नाही, पण गणपती बाप्पा येतात म्हणून ते स्पेशल तयारी, स्पेशल सगळं काम सोडून गर्लफ्रेंडला बाजूला ठेवून इथे डेकोरेशन मध्ये उभे राहिलेत. स्माईल बघा सुशांत दादा हाय.
आणि सुशांत चिंतामणीचे सेवक आहे ह्या वर्षी. हे चिंतामणीचे सेवक आहे बोल.
सुनील दादा काय चालू आहे? सुनील दादा
गणपती बाप्पा
मोरया.
अरे कट्टर दे.
सुनील दादा पण मन लावून काम करतायत.
बायकोचे 10 बोलणे ऐकतात, पण इथे गणपती बाप्पासाठी वेळेत वेळ काढून येतात. बघा कसं मन लावतात ते.
झाले का आपण?
आणि हे आपले प्रवीण दादा, हे आपले सगळ्यात मेन हा मंडळाचे अध्यक्ष पण बोलू शकतो आणि पुढारी,
काय मग कसं आहे? हो हो,
त्यांचं युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे.
पूर्ण प्लॅन बनवणार आहे. प्रवीण दादा, आम्हाला तुमच्याकडनं काही कळेल का, म्हणजे तुम्ही काय या वेळेला विचार केलाय, काय बनवणार आहात किंवा काय कसं काय?
आपले जर डेकोरेशन जर बघायला गेलं तर कसं आहे ना, आपले जे पिलर्स, आपला गणपती यावेळी एक राजा टाईप बसणार आहे.
हा,
तर राजा टाईप बसणार तर आम्ही विचार केला की फक्त पिलर्स वगैरे लावायचे आणि पाठून एक आपला ब्लू, नेव्ही ब्लू पडदा असतो जो असतो तसं खाली सोडायचं, ठीक आहे. तो सोडून झाल्याच्या नंतर आपण हे जे पिलर बनतो, हा जो मयूर आहे याचे कलर मारतोय, ठीक आहे. तर इकडे आपला जो व्हाईट कलर येणार आहे इथे गोल्डन येईल, इथे पिंक कलर येईल. हे सगळे अशी डिझाईन बनवून आपल्याला पाठून एक लाईट येईल, गणपतीच्या पाठून एक लाईट येईल. आणि ह्या जे डिझाईन आहे हे आम्ही लोक हाताने बनवतो, ना की आम्ही कुठले साचे वगैरे यूज करतो.
ए मयूर,
हे आम्ही लोक हे जे आपले जे ब्लेड्स आहेत, कुठे गेले ते ब्लेड दाखव,
सँडी सँडी सँडीला चुडा प्लेट बनवायला, चुड्याची प्लेट सांग बनवायला.
हे जे ब्लेड्स आहेत या ब्लेडने आपण साचे बनवतो. जसं की पेपरवरती डिझाईन मारून,
अरे प्लेट चुडा, चुडाची प्लेट सांग बनवायला.
हे असे पेपरवरती डिझाईन करून आपण असे साचे बनवतो, ना की कोणाचे सपोर्ट वगैरे घेत आहे. प्लस जे डोक्यामध्ये जे डिझाईन येते ते आपण तिथे उतरवतो.
सँडी
बाकीचे जे सगळेजण आहेत ते सगळे A to Z एकामेकाला सपोर्ट करतात.
तुला व्हिडिओ मध्ये यायचंय ना?
मला सपोर्ट करतात, मी त्यांना सपोर्ट करतो. काय जर चुकलं तर ते लोक मला सांगतात, माझ्याकडून काय चुकलं असेल किंवा त्यांचं काय चुकलं तर मी त्यांना सांगतो.
आपण किती जण थोडी चुड्याची प्लेट
पण असं नाही की हे लोक पण इतकी अशी मदत करतात वगैरे, पण कधी असं हे नाही की तू मोठा आहेस किंवा तू छोटा आहे, कधीच नाही. असं सगळे सेम प्रमाणे एकामेकाला बघतात, कधी असं चुकीच्या नजरेने कधी एकामेकाला बघत नाही.
तर प्रवीण दादा, तुम्ही मला सांगा की हे जे तर तुम्ही जे डेकोरेशन करतायत त्याच्याबद्दल, त्या कॉन्सेप्टबद्दल सांगा की तुम्ही काय नक्की एक्झॅक्ट काय विचार केलायत किंवा कुठे बघितलायत का, किंवा तुमच्या ते डोक्यातली गोष्ट आहे की कसं काय नक्की एक्झॅक्ट काय?
ऍक्च्युली ते मी कुठे बघितलेलं नाहीये, ते असंच मी जो आपला गणपती आहे, जो आपला बिल्डिंगला जो गणपती बुक केलेला आहे, तो गणपतीला जस्ट मी असं बघत होतो, लोक काय करायचं काय करायचं काय करायचं, तर अचानक खूप असे डेकोरेशन झाले.
बोल.
इकडचा लालबागचा राजासारखं बनवूया किंवा चिंतामणी वगैरे असे डेकोरेशन बनवूया. आपण नंतर विचार केला की नको राहू दे, काहीतरी वेगळं युनिक करू. मग आम्ही लोकांनी हे पिलर्स वगैरे बनवले. मी आहे, मयूर आहे, ही सगळी टीम आहे. परत आपला बाबू प्रथमेश, परत मयूर पाटे, कँडी आहे, अजून
सुनील दादा,
सुनील आहे, परत राकेश आहे,
राकेश भाऊ,
परब आहे.
परब आहे,
परब तर बाबा मेन आहे, ते आपले आचार्य आहेत. तर मित्रांनो, दादाने जसं प्रवीण दादाने सांगितलं की ही त्यांच्या डोक्यातली कल्पना आहे, म्हणजे त्यांनी ती कुठे बघितली नाही, गणपती बाप्पाला बघितल्यावर त्यांच्या मनातून आलेली कल्पना आहे.
कुठे बघितलेली नाही ही जस्ट. हा
तर ह्याच्यामध्ये पण हे आहे. आणि प्रवीण दादा स्वतः एक पकवाज वादक आहेत आणि ते खूप चांगले कलाकार आहेत, ते खूप चांगले टॅटू आर्टिस्ट आहेत. आणि त्यांना गणपती बाप्पाचे डेकोरेशनचे, म्हणजे तुम्ही गेले 2-3 वर्ष झाले त्यांचे डेकोरेशन बघतोय, खूप सुंदर डेकोरेशन करतात प्रवीण दादा.
आहेत फोटोज वगैरे आहेत पाहिजे तर आपण नंतर दाखवू शकतो.
तर प्रवीण दादा, आपण स्टेप टू स्टेप पुढे जाऊया. आजचा मी तुमचा पहिला दिवस, तुमचं जे प्रिपरेशन चालू आहे ते सगळं माझ्या ब्लॉगमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर शेवटच्या दिवशी मी तुम्हाला अजून याच्याबद्दल काहीतरी सांगेन की आपण काय म्हणजे काय बेस्ट चीज आपण किती मनाप्रमाणे काय बनवले गणपती बाप्पाच्या डेकोरेशनमध्ये.
जेव्हा लाइटिंग्स वगैरे येईल ना तेव्हा अजून खूप काही बघायला भेटेल त्या डेकोरेशनमध्ये. आता सध्या तरी कलर्स वगैरे चालू आहेत म्हणून एवढं काही दिसून नाही येत, पण जेव्हा लाइटिंग्स वगैरे लागतील, जेव्हा टेबलवरती हे सगळे सेटअप वगैरे उभे होतील तेव्हा काय ते तुम्हाला बघण्यामध्ये अजून चांगलं वाटेल.
तर मित्रांनो, आता आपला प्रवीण दादाने आपल्या डेकोरेशनबद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं की त्यांनी काय विचार केला आणि कशा प्रकारे आणि हे डेकोरेशन कसं बनवायचं आहे आणि ही बनवण्याची संकल्पना कशी आली त्याच्या डोक्यामध्ये, ते सगळं सांगितलेले आहे. तर आपला फर्स्ट सेकंड डेची मी जे काही मला माहिती भेटलेली आहे ती मी याच्यामध्ये कव्हर केले. तर उद्या परवा म्हणजे अजून आपल्याकडे 2 दिवस उरलेले आहेत, तर या 2 दिवसामध्ये आपण काय करणार आहोत हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगेन याचं, म्हणजे या व्हिडिओमध्ये ते कंटिन्यूच असेल. तर भेटूया. चॅनलला पहिला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी आपला गणपतीचा मंडपचं काम चालू आहे, आपलं डेकोरेशनचं काम तर वरती आपण टेरेसवरती करतोय, डेकोरेशन आपण रेडी टेरेसवरती करणार आहोत आणि खालती आपण ज्या मंडपामध्ये आपला गणपती बाप्पा बसवणार आहोत त्या मंडपाचं आजपासून आपण बांधायला काम चालू केलेलं आहे. मी तुम्हाला वरती जे काही काम चालू आहे ते दाखवणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला खालचं भाग दाखवतो की त्या ठिकाणी आपलं काय काम चालू आहे, एक्झॅक्ट काय काम चालू आहे, कोण काय काम करते, मी ते तुम्हाला ते दाखवतो. त्याच्यानंतर तुम्हाला वरती जे आपलं डेकोरेशनचं काम चालू आहे ते कुठपर्यंत पोचलं हे पण दाखवतो. आणि काही आपण याच्या आधी 1-2 वर्षाआधी प्रवीण दादाने आपले जे डेकोरेशन्स केले होते, म्हणजे त्यांनी फक्त तो तर प्रोफेशनल कलाकार आहे, तर तो खूप ठिकाणी अशी कामं करत असतो. मागील 2-3 वर्षांचे आपले जे डेकोरेशन होते ते पण मी तुम्हाला या क्लिपनंतर दाखवून देतो. मंडपाकडे चला. मंडप आपला बाहेरच्या साईडून असा आहे. आपला बिल्डिंगचा सार्वजनिक गणपती असल्यामुळे आपल्या गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती काही जास्त मोठी नाही आहे, पण आपला मंडप हा एक 200 स्क्वेअर फूटच्या भागामध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही प्रत्येकजण हे जो आपण डेकोरेशन प्रिपरेशन करतोय तो या ठिकाणी आपण सेटअप करणार आहोत. प्रत्येकजण वरतून पाणी बिनी गळला नाही पाहिजे पावसाचा, त्याच्या हिशोबाने काम करतोय. बाहेरच्या साईडून प्रत्येकजण वरती खालती चढून काम चालू आहे प्रत्येकाचं.
तर आपलं जे डेकोरेशनचं काम चालू आहे त्याच्यासाठी आपण जो झुंबर बनवणार होतो, जो प्रवीण दादाने आपल्याला सांगितलं होतं की आपण याच्यामध्ये झुंबर आपला ॲड करणार होतो, त्याचा बेसिक बेस जो आहे तो काम त्याचं चालू केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय तो. आता तर त्याचा क्लिअर एक्झॅक्ट तुम्हाला आयडिया येणार नाही त्याची, पण त्याच्यावरती आपलं काम चालू आहे. हे दोन दोन कारागीर लागले त्याच्यावरती जो काम करतायत तो. आणि त्या झुंबरमध्ये जे पट्ट्या वगैरे लागणार आहेत त्या बाबू इथे कापत आहे कैचीने. आणि जे आपले प्रवीण दादा आहेत तो ज्याच्यावरती तो आपण फ्लावर डिझाईन केला होता त्या फ्लावरचं कटिंग करतात. त्यांनी पेन्सिलने आधी त्याच्यावरती जी बेसिक डिझाईन असते ती बनवून घेतले आणि कटरने एकदम सांभाळून आरामात हळूहळू म्हणजे एक कानाकोपच्या बघून ते कटिंग करतायत.
हा जो फ्लावर आहे ना, हा जो फ्लावर लागणार आहे तो असा मधी लागणार आहे इकडे, तो झुंबरच्या मध्ये लागणार आहे.
आपल्या जे झुंबरच्या मध्ये तिकडे लागणार आहे.
आणि हा जो होणार तो क्रॉस होणार आहे. आता क्रॉस करण्यासाठी पण याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागते. असं नाही की हा असाच ठेवला तर हा राहणार आहे, आणि याला फोल्ड केला तरी पण हा स्ट्रेटच राहतो. तर ह्याच्यासाठी जास्तीत जास्त फोल्डिंग वगैरे करणं, त्याला कलर वगैरे मारणं, तर ह्याचं काम असतं. मयूर तो पण व्यवस्थित एक हँडल करून घेतो. प्लस प्रथमेश झाला तो पण एक कुठल्याही गोष्टी जर असं काही करायचं असेल तर त्याच्यासाठी पण पाठीपुढे असं हे नाही करत. पण आता सध्या बघायला गेलं तर आमचे अजून पिलर्स वगैरे लागायचे बाकी आहेत.
पिलर्स जे आपण त्या दिवशी बघत होतो त्याच्यावरती आपण व्हाईट जो पेंट मारणार होतो आणि जो गोल्डन कलर मारणार होतो तो मारून त्यांना आता सुकवायचं काम चालू आहे. तर माझ्या मते उद्यापर्यंत ते सुकून जातील. तर त्यांच्यावरती जो फायनल टचअप आहे तो कंप्लीट झाल्यानंतर आपण त्याच्यावरती फायनल टचअप देणार आहोत. तर आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये नेक्स्ट अपडेट आहे तो नेक्स्ट पार्टमध्ये देईन तुम्हाला. मी 2 दिवसामध्ये आपलं काय झालं ते सांगितलेलं आहे. आणि ह्या सध्या तर आता आपण ह्या कंडिशनवर होतो, तर मला असं वाटतंय आपल्याकडे अजून एक दिवस उरलेला आहे. तर एक दिवसामध्ये मला असं वाटतंय जे आपण बघितलं नाही, जे आत्ता एक्सपेक्ट दिसत नाही किंवा ते आत्ता होईल की नाही ते दिसत नाही, ते आपलं शेवटच्या दिवसात शेवटच्या काही क्षणामध्ये आपण जे मनात विचार केलेला आहे आणि प्रवीण दादाचा जो हे आहे थीम आहे ती साकारताना दिसेल मला असं वाटतंय. चला.
तर नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा यायला फक्त आता काहीच तास उरलेले आहेत आणि आपला जो डेकोरेशनचं काम चालू आहे, प्रवीण दादाच्या लिडरशिपमध्ये जो आपला डेकोरेशनचं काम चालू आहे, तो डेकोरेशनचं काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त ते लोक तो जो आपल्याला डेकोरेशन आपण बनवतोय त्याचा सेटअप करतायत. म्हणजे आता तो आपण वरती रेडी केला होता, ग्राउंड फ्लोअरला आणला, जिथे आपला गणपती बाप्पा बसणार आहे, तिकडे प्रवीण दादाने आपले काही जे मित्र आणि सवंगडी आहेत ते त्याचा सेटअप करतायत. तर तो आपण बघूया आता की ते कशा प्रकारे सेटअप आहेत आणि एक्झॅक्ट कसा आपला डेकोरेशन बनवलं आहे, म्हणजे कसा आपला डेकोरेशन बनवलं आहे त्यांनी आणि काय थीम होती ते आपला आज क्लिअर होईल, आपल्याला समजून जाईल. आज आपण ते एक्सप्लोअर करू आणि त्यांच्या आता बनवण्यामध्ये त्यांनी काय कसं केलं ते पण त्यांना विचारू, त्यांच्याकडनं जरा त्यांची मुलाखत घेऊ. तर चला. तर मित्रांनो, थोड्याच वेळात गणपती बाप्पा येणार आहेत. तर आपला मंडप डेकोरेशनचं आतमध्ये काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे, फक्त लाईट्स लावायचे बाकी आहेत. तर प्रवीण दादा इथे बसलाय. प्रवीण दादा, कसे आहेत?
बस ठीक.
कसं वाटलं रात्रभर तुम्ही काम करतायत?
रात्रभर काम करतोय तर ठीक आहे. आता बाप्पा पण येतात आहेत, थोडी थकवाट झालेली आहे, पोरं पण सगळी वैतागलेले आहेत, कोण आंघोळीला गेलं आहे, कोण आतमध्ये डेकोरेशन अजून बघतात आहेत, चेक करतात. या बघूया.
तर मित्रांनो, प्रवीण दादा आहेत ना, गेले 5-6 दिवसापासून पूर्ण फुल नाईट, पूर्ण रात्रभर नाईटला पूर्ण टाईमभर ते डेकोरेशनमध्ये त्यांचा वेळ आवडतात. तर मी तुम्हाला आहे ना थोडं करून पूर्ण आपला डेकोरेशन दाखवतो. हा बघा, जो आपण आपला स्वर्ग आहे, म्हणजे आपली थीम आहे स्वर्गावरती, हे आहे स्वर्गावरती आधारित आहे. जसे 4 पिलर्स प्रवीण दादाने इथे बनवलेले आहेत आणि वरती हा जो झुंबर लावला आहे याच्यामध्ये आपण अजून लाईटिंग सोडलेले नाहीत. आत्ता वाजलेले आहेत 6, तर एका तासामध्ये किंवा 1-2 तासामध्ये आपले गणपती बाप्पा येणार आहेत. त्याच्या आधी आपण लाईटचं काम कंप्लीट करणार आहोत आणि अशा प्रकारे काहीतरी आपला डेकोरेशन आहे. तर आता जे आपले मित्र आणि बाकीचे लोक जे डेकोरेशन करत होते ते लोक गेलेले आहेत. कोणी आंघोळीला गेले, कोणी थकून झोपून गेले. तर काही आपले जे मित्र इथे उरलेले आहेत जे गणपती बाप्पाला आणायला जाणार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि त्यांना विचारूया की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. तर आपल्यामध्ये सगळ्यात म्हणजे मित्रमंडळामध्ये सगळ्यात मोठे मित्र आपले आपले सुनील दादा इथे आहेत. सुनील दादा, कसे आहेत?
बहुत म्हणजे गुड मॉर्निंग.
काय बोलताय, कसं वाटतंय रात्रभर जागून तुम्ही डेकोरेशनसाठी तुमचे एवढे एफर्ट्स दिले त्याच्याबद्दल?
हालत खूप बेकार झाली आहे. एवढं स्वराज्य उभा केला आम्ही. स्वर्ग स्वर्ग, लय मेहनत लागली.
तर सुनील दादा सांगतात की त्यांनी हे जे डेकोरेशन उभं केलं त्याच्यामुळे त्यांना खूप म्हणजे हालत पण हे झाली, पण त्यांना आता हे बघून आनंद होतो की त्यांनी एवढं सुंदर डेकोरेशन त्यांनी उभं केलंय. आणि इथे मयूर पण आहे. मयूर, काय बोलतो, कसा होता तुझा अनुभव? एवढा वेळ तू 2-3 दिवसापासून हे करतोयस, डेकोरेशनचं जे काम करतोयस, त्यात तुझा अनुभव कसा होता जरा सांग मला.
अनुभव सांगायचं झालं तर खूप मेहनत आहे आम्हाला हे करायला. आमचा डायरेक्टर प्रवीण बावलेकर, तो ज्याप्रमाणे आम्हाला सजेशन देत होता, ज्याप्रमाणे आम्हाला सांगत होता असं कटिंग करा, हे करा, त्याप्रमाणे आम्ही सर्व हे करत होतो. आणि अशा प्रकारे आता पण अजून दोन तीन जण मित्र आहेत, ते आंघोळी करायला असे म्हणून ते गेलेत. आणि
तर मयूरचं आपलं म्हणणं आहे की प्रवीणच्या अंडर ऑब्झर्वेशन खालीच सगळं काम चालू आहे. इकडे आपली शालिनी आहे जी रांगोलीचं काम करते. ती सकाळ रात्रभर तर नव्हती, आता सकाळी सकाळी उठून आले, पण तिथे रांगोली होऊन जाईल कंप्लीट. तर काम कंप्लीट झालेलं आहे आणि प्रवीण दादा इथे आहेत. प्रवीण दादा, मला दोन शब्द सांगा की तुम्ही हे जे कंप्लीट केलात, तर मला सगळ्यात पहिलं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आत्ताच्या हे कंडिशनमध्ये जे आत्ताची सिच्युएशन चालू आहे त्यामध्ये लोक प्रिफर नाही करत पुट्ट्याचा जो आपला डेकोरेशन असतो ते बनवण्याचा प्रिफर नाही करत, कारण की तो खूप हार्ड पडतो. तर तुम्ही तुमच्या मनात असं कसं काय आलं की आपल्याला पुट्ट्याचं डेकोरेशन करायचं, रेडीमेड डेकोरेशन नाही करायचं आहे, त्याच्याबद्दल जरा माहिती द्या.
ॲक्च्युली आजकाल कसं झालं आहे माहिती आहे, आजकाल रेडीमेड डेकोरेशन तर सगळेच करतात, रेडीमेड डेकोरेशन तर सगळेच करतात. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे आम्ही लोक काहीतरी वेगवेगळं करायचं. सगळी पोरं असतात, मयूर आहे, परत सुनील आहे, बहुतेक अशी पोरं आहेत, बाबू आहे, सगळे एकत्र विचार करतात की नक्की काय करायचं, कुठलं डेकोरेशन करायचं. मग ते मला विचारतात की असं करूया का. खूप काही आमच्याकडे सोल्युशन असतात, खूप काही गोष्टी असतात, पण कधी कधी अशी थीम आठवते गणपतीला बघून की हा हे असं काहीतरी झालं पाहिजे. आता जो आम्ही लोकांनी हा झुंबर बनवलेला आहे, हा जो झुंबर आहे हा प्रॉपर कटिंग किंवा कुठल्या आम्ही डाय वगैरे यूज केलेली नाही, अजिबात कुठली यूज केलेली नाही. पूर्ण त्याला त्याचं काम करणं एक असं त्याच्यामध्ये टाईम घालवला ना की आम्ही या डेकोरेशनला इतका टाईम नाही घालवला, पण त्या झुंबरला जास्त टाईम घालवलेला आहे. आणि मेन वरती ते लावण्याचं जे काम आहे, जे व्यवस्थित सेटअप म्हणजे एकदम स्ट्रेट आला पाहिजे, थोडा खाली नाही वरती नाही, ते सगळं मयूरने केलेलं आहे. हे सगळं काम आहे ना मयूरने केलेलं आहे आणि इतकं प्रॉपरली त्यांनी लावलेलं आहे ना की त्याला बघून पण इतकं सुंदर वाटतंय की असं वाटत नाही की थोडं खाली आहे वरती आहे. तुम्ही स्वतःहून बघा, ह्या साईडला इकडनं येऊन बघा किती मस्त वाटतं ते बघायला.
तर प्रवीण दादाचं म्हणणं आहे की त्यांनी जेवढं हे जे खालती जे आपल्याला दिसतंय, स्तंभ दिसत आहेत, त्याच्यामध्ये त्यांना त्यांना जेवढा वेळ आणि त्यांना जेवढे एफर्ट्स नाही द्यावे लागले तेवढे या झुंबरमध्ये दिले आहेत. तरी तुम्ही बघू शकतात एकदम उत्कृष्ट आणि सुरेख असं काम त्यांनी केलं आणि संपूर्ण काम त्यांनी हाताने, कैचीने आणि जे आपले ब्लेड असतात, कटर्स असतात त्याच्याने केले. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण ह्या झुंबरसाठीच प्रवीण दादाला फक्त 2 दिवस रात्रभर पूर्ण मेहनत करून त्यांनी स्वतःच्या हाताने हा रेडी केला. आणि तसं तर तुम्ही बघितलात ना तर हा दिसायला पण तेवढाच सुरेख आहे आपला, जेव्हा त्याच्यामध्ये लाईटिंग गेलं आणि गणपती बाप्पा जेव्हा इथे विराजमान होतील तेव्हा त्याची सुंदरता अजून वाढेल आणि आपल्या डेकोरेशनची पण सुंदरता अजून वाढेल असं मला वाटतंय. प्रवीण दादा, अजून एक शेवटचा प्रश्न की आता तुम्ही हे जे डेकोरेशन कंप्लीट केलं, आता त्याच्यानंतर तुमच्या मनात काय भावना येते की तुम्ही एवढे रात्रभर मेहनत केलात, 6 दिवस झाले मेहनत करतात आणि तुमच्या मनात काय भावना आहे की आता हे कंप्लीट होत आलंय, कसं वाटतंय तुम्हाला?
आता कसं ना, अजून काही जी लायटिंग वगैरे बाकी आहे, ठीक आहे, लायटिंग वगैरे अजून बाकी असल्यामुळे थोडं मनामध्ये अजून वाटतंय की अजून अधुरा आहे, त्यामुळे अजून तरी काही नाही बोलू शकत आहे. बट हां, जेव्हा गणपती बसेल त्याच्यानंतर अजून थोडेफार लायटिंग लागतील ना, तेव्हा बघण्यामध्ये अजून सुंदरता येईल आणि अजून खूप काय बघायला भेटेल. जेव्हा ती लायटिंग्स वगैरे येतील, गणपतीवरती पाठून लायटिंग येईल ना, तेव्हा ते अजून बघण्यामध्ये. आणि ह्याचं नावच आहे एक स्वर्ग म्हणून नाव दिलेलं आहे त्याला. जो पाठी जो पडदा लावलेला आहे ना, तो दिसणार नाही येत आहे, बट तो वेल्वेटचा पडदा आहे आणि तो आम्हाला खूप मुश्किलने भेटला आहे. तो तसं सगळीकडेच भेटतो असं नाही आहे, बट तो खूप मुश्किलने भेटलेला आहे. लिटरली नाही नाही बोलून आम्ही लोक 5 ते 6 दिवस त्या पडद्याला शोधण्यामध्येच घालवले. मी आहे, सुनील आहे, बाबू आहे, परत मयूर आहे. बहुतेक पोरं इकडे तिकडे पळत होते की पडदा नाही भेटत आहे, काय करायचं, पडदा नाही भेटत. ऐन टायमाला तो भेटला आणि लागला पडदा.
म्हणजे प्रवीण दादा असं बोलतायत की हा पडदा जर असं बघायला गेलं तर तुम्हाला एरवी मार्केटमध्ये कधी पण भेटेल, पण आता गणपतीचा सीझन असल्यामुळे ना त्यांना हा पडदे भेटण्यासाठी आणि मिळवण्यासाठी खूप मशकत करावी लागली.
असे पडदे भेटत नाही.
आणि तुम्ही बघितलं तर तो एकदम सुरेख पण आहे, म्हणजे एकदम वेगळा आणि युनिक वाटतंय. आता ॲक्च्युली त्यावरती लाईटिंग नाही त्यामुळे तो समजून येत नाही, पण जेव्हा आपले गणपती बाप्पा विराजमान होतील आणि तिथे जेव्हा त्याची लाईटिंग येईल तेव्हा तुम्हाला एक्झॅक्ट ह्याच्याबद्दल आयडिया येऊन जाईल.